हो पप्पा, काय मोठं घर आहे साला, चांगला हुंडा मागजा साला, चांगले पैसा दिसतो साला पोरकडे बी.
शांत राहतो, जास्त बकबक करतो नको, नाही तर त्या पोर समोर त्या काना फाटील तू निघड्या.
काहीच बोलणार रे पप्पा, मी शांत बसतो.
एकदम शांत बसतो तू, मी जेव्हा सांगेन तेव्हाच बोलतो.
बेल वाजवा ना पप्पा, बेल.
हो, तुम्ही एवढं लवकर होऊन गेले, तुम्ही दुपारी येणार होते ना?
चाल रे मग घरी चाल.
हो नाही हो नाही हो, मी असंच बोललो तुम्हाला, या या.
प्रत्येक खाली पाय करणं रे, लोकांच्या घरी गेले ना आपण रे, पोरगी नाही म्हणून गेले यार तुले रे.
हो, तुम्ही एवढं लवकर का आले? आम्ही ना काही तयारी बी केली नाही, काही नाही केलं. आम्हाला तुमच्यासाठी हार आणणं होते, फुलं आणणं होते. आता त्या पोरांना धारणा पडीन, पिशव्या घेत जातीन ते, मिरावते येतीन ते, कसं वाटेन ते? लवकर येऊन गेले तुम्ही.
अहो आम्हाला तुम्हाला सबस्क्राईब करणं होतं म्हणून आम्ही आलो.
सरप्राईज आहे ते, सरप्राईज.
मग सबस्क्राईब कशाला म्हणतात?
सबस्क्राईब आता लोक करतील ना आपल्याला व्हिडिओ पाहून.
असं आहे का? सरप्राईज करणं होतं आम्हाला, सरप्राईज मग.
बेटा चहा आण बरं का, पाहुण्यांना चहा आण लवकर.
भाऊ ताई बोला होता वाटतं तुम्हाला, हे बघ.
होय पाहुणे दुपारी नव्हते ना, एवढे लवकर कसं काय गेले? आता यांना चहा बनायला दूध नाही का, माझ्या दुधात चहा बनवतो मी.
तुला अक्कल आहे का? काय बी काय बोलते? सोन्याला जामल आणि तेल पाठव दूध आणायला, वय लवकर जाय. अरे भाड खाऊ, कुठे जा कुठे जायला होता रे रे? इकडे घरी पाहुणे आले काय? हे घे दहा रुपये आणि दूध थैली घेऊन ये, वय लवकर जाय, लवकर बे.
मी नाही आणत हो मग जा.
जाय रे जाय ना जाय.
मी नाही आणत हो, जा तुम्ही दरवेळेस समजा मला मारता झाले. मला बी पाच रुपये द्या बिस्किट आणले.
घे रे घे, त्या मायले घे, वय घेऊन ये वय पारले वय.
का हो पप्पा, यांचा काय फॅमिली ड्रामा चालू आहे? लवकर बोलून म्हणा पोरले, पोर तर पाहू द्या झालं. इथं साला दोन तास बसून ठेवतील आपल्याला असं.
शांत बस रे, आपापीलपणा करू नको.
बशी द्या बरं.
बरं आणते. अरे मम्मी, तो पोरग्या मल्ले बाईला वाटतंय बशी मागतोय तो बशी. अरे मी बी बशी घेत नाही, मी फूक मारून चहा पिते, बशी मागतोय तो. मी नाही करत तिच्यासोबत लग्न, मला तर पाय मला एखादी.
तुला अक्कल आहे काय बी काय लॉजिक लावते तू? बशी मागते मग का लगेच लग्न करणार नाही का एवढ्या बशी ना?
मम्मी, तो पोरगा लय मम्माच बॉय वाटतोय बरं का मला.
तू पहिले बोल ना त्याच्याशी, बोलल्याशिवाय कसं काय डिसाईड करते तू? असं कोणाला बी लगेच थोडी जज करणं पडतं. अरे तो दोन रुपयाच्या पुढे आणून कॉफी पितो, स्टारबक्स मध्ये कॉफी पितो तो भिकारी तू आहे आणि त्याला बोलते का तू बशीमध्ये चहा पितो म्हणून? पहिले बोल त्याच्याशी, नाही आवडला तर पाहू आपण पुढे दुसरा पोऱ्या. असं लगेच कसं काय नाही म्हणून देते? येडी का तू थोडीशी कामसोट कुठली.
फक्त तू बोलते मम्मी म्हणून ऐकते मी, नाही तर मी कोणाच्या बापाचं बी ऐकत नाही.
का हो, पोरगीले मंगळ बिंगळ नाही ना? राशी पाहून घ्या बरं, नाही तर माझ्या पोऱ्या मरून जाईन साला.
तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. आपल्या पोर आहे डाग बी नाही आणि तिचं चरित्र एकदम पवित्र आहे, तिचं चरित्र डायरेक्ट. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, तुम्ही बेफिकर राहा.
ती नेमन पाहून घ्या जा बरं, पोरगीले काही दोष बिष तर नाही ना?
नाही हो पप्पा, असं काही बी काय बोलताय तुम्ही पोरविषयी? पोरले काय काय दोष म्हणजे निर्दोष आहे पप्पा ती पोर, काही चुकी नाही पप्पा त्या पोरची.
अरे बधीर, मी राशी भविष्याचा दोष विचारतोय मी. तू काय कोर्टात उभा आहे का रे तिच्याकडून? बैला, शांत बसत जाय थोडसा.
हो, मा पोरगीचं लय विचारतो मी ना, तुमच्या पोरात सांगा ना, काही दोष नाही दिले.
माया पोऱ्या, अरे माया पोऱ्याच्या मागे शनी, राहू, केतू, मंगळ एवढा ताकदवर आहे, एकदम खतरनाक. साधारणतः लोकांना किती वर्षाची साडेसाती राहते? सात वर्षाची. माया पोऱ्याला कितीची माहिती आहे का? चौदा वर्षाची साडेसाती माया पोऱ्याला घे.
कहो, शनीची साडेसाती? अरे मग तर माझ्या पोरगी लय त्रास आहे ना यार.
शनिदेवाचा तर लाडला आहे तो. दररोज हनुमान चालीसा म्हणतो तो घरातून बाहेर निघायच्या पहिले. मारुतीची एकदम साथ येते, मारुती राया कायम सोबत आहे त्याच्या.
हा मग ठीक आहे, ठीक आहे. मारुती सोबत आहे ना, मग काही टेन्शन नाही.